जय शिवराय मित्रांनो. तेलंगणासारखं राज्य आहे, ते तेलंगणासारखं राज्य शेतकऱ्यांची कर्जमाफी करू शकते, तर महाराष्ट्रात का कर्जमाफी व्हायला नाही पाहिजे? शेतकऱ्यांची कर्जमाफी ही महाराष्ट्रातही व्हायला पाहिजेत, कारण तर शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. शेतकऱ्यांच्याकडे कोणत्याच प्रकारचा पैसा हा उपलब्ध नाही. शेतकऱ्यांचं जे सोयाबीन आहे ते कमी भावात विकत आहेत, कापूस कमी भावात विकला गेला, यामध्ये शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आणि शेतकऱ्यांचे जे कर्ज आहे ते परतफेड करणं शक्य होणार नाही. तर नेमकं शेतकऱ्यांची कर्जमाफी कशा प्रकारे होते, कधी होईल, त्यानंतर विरोधी पक्ष यामध्ये काही भूमिका बजावतात का, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की तेलंगणा राज्यात शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली, सरसकट ही कर्जमाफी करण्यात आलेली आहे. त्याच प्रकारची आता भूमिका महाराष्ट्रात होणं अपेक्षित आहे, कारण तर एकंदरीत पाहू शकतो आपण 2022चा काळ असेल, 2023चा काळ असेल, ज्यापासून जवळपास कोरोनाचा लॉकडाऊनचा काळ होता त्यापासून शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहे. जे उत्पन्न आहे त्या उत्पन्नात सुद्धा घट आलेली आहे. एकंदरीत हवामान अंदाज असेल, वातावरण असेल, ते पोषक नाही ठरलेलं, त्या कारणाने शेतकऱ्यांचं उत्पन्नात मोठ्या प्रमाणात घट पाहायला मिळाली. यातून जे शेतकऱ्यांचं कर्ज फेडणं हे शक्य होणार नाही, त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी देणं बंधनकारक असायला पाहिजे, कारण ते शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हायला पाहिजेत. एकंदरीत आपण पाहू शकतो की जर काँग्रेस सरकार जर आले तर काँग्रेस सरकारच्या माध्यमातून जरी कर्जमाफी जाहीर केली, आता लोकसभेची निवडणूक पार पडलेली आहे, आता परत निवडणूक लागणार आहे, जरी राज्य सरकारच्या माध्यमातून भाजप सरकारच्या माध्यमातून जरी कर्जमाफी देण्याचा प्रयत्न केला किंवा तशा प्रकारचे निर्णय घेण्यात आले किंवा काँग्रेस सरकारच्या माध्यमातून जरी निर्णय घेण्यात आला, त्यांचं सरकार आल्याच्या नंतर ते कर्जमाफी करतील, परंतु यांचं सरकार हे स्थापन आहे सध्या हे कोणत्याही प्रकारचा निर्णय हे घेऊ शकतात. कारण तर महाराष्ट्राच्या तिजोरीवर काँग्रेस जरी आला तरी निवडून तिजोरीवर तर भार टाकणारच आहेत. त्यानंतर सध्याचे जे सरकार आहे भाजप सरकार, ते जरी निवडून आलं तर ते सुद्धा आपली जी महाराष्ट्राची जी तिजोरी आहे त्याच्यावर ह्या बोजा टाकून शेतकऱ्यांची कर्जमाफी देऊ शकतात. एकंदरीत रविकांत तुपकर असतील, मुनगंटीवार असतील, त्यांच्या माध्यमातून सुद्धा पुढाकार घेणं अपेक्षित आहे. एकंदरीत जे विरोधी पक्ष आहेत त्यांच्या माध्यमातून काही प्रमाणात जर उठाव झाला तर याच्यामध्ये काहीतरी ठोस अशी कारवाई होऊ शकते. शेतकऱ्यांची कर्जमाफी भाजप सरकार सरसकट देऊ शकते, परंतु यामध्ये ठाम राहावं लागेल विरोधी पक्षांना. विरोधी पक्ष जोपर्यंत ठाम राहणार नाही तोपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी ही दिली जाणार नाही, दिली जाऊ शकत नाही. तर मित्रांनो, एकंदरीत जर भाजप सरकारच्या माध्यमातून सरसकट जर कर्जमाफी केली तर यामध्ये सरकारला सुद्धा फायदा होईल. शेतकऱ्यांच्या हिताचा जर निर्णय घेण्यात आला तर शेतकऱ्यांचा जे रोष आहे तो कमी होईल. जो सोयाबीन असेल, कापूस असेल, याचा भावाचा रोष आपल्याला मागच्या इलेक्शनला पाहायला मिळाला, तो रोष कुठं कमी होईल आणि याच्यात मग भाजपचा सुद्धा कुठेतरी फायदा होईल. त्याच अनुषंगाने परत एकदा शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाऊ शकते. एकंदरीत जे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी झाली त्यामध्ये काही शेतकरी वंचित होते, ते शेतकरी आणि नवीन काही शेतकरी जसं की 2018चा काळ असेल, 19चा काळ असेल, 20चा काळ असेल, 22चा काळ असेल किंवा 23चा काळ असेल आणि आता आहे 24, जवळपास जे लगातार उत्पन्नात घट पाहायला आपल्याला मिळाली, त्या कारणाने जे शेतकरी वंचित होते या शेतकऱ्यांची कर्जमाफी दिली जाऊ शकते. सरसकट कर्जमाफी 1.5 ते 2 लाखापर्यंत ही दिली जाऊ शकते. परंतु मी सांगितल्याप्रमाणे जोपर्यंत शेतकरी हुशार होत नाही किंवा विरोधी पक्ष तटस्थ राहत नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी लावून धरत नाही, तोपर्यंत हा निर्णय होण्याची कमी शक्यता आहे. परंतु 100% या विलक्षणचा जो रोष पाहायला मिळाला त्या कारणाने शेतकऱ्यांची कर्जमाफी ही दिली जाऊ शकते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, शेतकऱ्यांची कर्जमाफी दिली पाहिजेत का? शेतकऱ्यांचं कर्जमाफ पूर्णपणे केलं पाहिजेत का? यामध्ये आपल्या ज्या काय प्रतिक्रिया आहेत ते सुद्धा कमेंटच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.